ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावर पहा काय म्हणाल्या मंत्री पंकजा मुंडे. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावर दररोज नवनवे खुलासे होत असतानाच यात आता भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी देखील पहा काय म्हणलेत.
सापडत नाही पोलिसांना. नेमकं या घटनेबाबत तुम्ही काय सांगाल?
हे पण आता मी महालक्ष्मीच्या पवित्र दारात आहे आणि कुठेही असेल तरी सतत आपल्या आपल्यामध्ये वास करतो ईश्वर. जर आपण खोटं नाही बोलू शकत आणि बोलणारही नाही कधी. मी त्याच्यावर सगळ्यात पहिले मागणी या राज्यामध्ये कोणी केली असेल की एस आय टी लावा, तर ती मी मागणी केली गोपीनाथ गडावर मुंडे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी. आणि त्या क्रूर प्रकरणाविषयी मी तीव्र संताप आणि निषेध केलेला आहे. आणि आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी असल्यामुळे ते त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून न्याय भूमिका घेऊन त्या माझ्या लेकराला न्याय देतील, कारण तो माझा बूथ प्रमुख होता, तर माझ्यावर काम करत होता देशमुख. तो माझ्याबरोबर एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या घरच्यांना न्याय देतील असं मला विश्वास आहे.
बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर त्याचे तीव्र पडसाद महाराष्ट्रात उमटत आहेत. विशेष म्हणजे विधिमंडळात देखील या संदर्भात आवाज उठवल्यानंतर राज्य सरकारने देखील काही निर्णय घेतलेले आहेत. या संदर्भात आता राज्याच्या भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.